मला एक सांगा दादा, अ, खानगाव तुम्हाला आता चांगलं बऱ्यापैकी परिचित आहे.
हां.
खानगावला एक अ, भैरवनाथाचं मंदिर वगैरे आहे.
आहे आहे.
तर ती आख्यायिका काय आहे नेमकी?
हं?
आख्यायिका काय आहे? म्हणजे जे अ, भैरवनाथाचं मंदिर होतं तिथं नाही का पूर्वीचं अ, ते देव वगैरे निघायचे, तर ते ते कसं असायचं मला ते सांगा ना.
हा हा हा. ते आता सा बरोबर अगदी आम्ही जायचं भजन घेऊन, तिथं जागरण करायला सप्ताह बसायचा, तर तिथं तो नाग राहायचा तिच्यावर पिंडीवर.
हं, हं, हं. हं, हं, हं. हां, हां. बरं, हां. आपोआप निघायचं कसं?
आता आपोआप का काय आता आपल्याला कसं सांगता येईल, पण आपण ते ने होता तिथं राहायचा.
<chuckles>
बाकी आठव्या दिवशी मग ते गै पोहायचा किंवा काय असेल ते त्यांचं त्यांना माहिती, पण मोठी यात्रा भरायची ती.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, पण ते होतं ते अ, सत्पन्न होतं.
होतं होतं.
होतं.
म्हणजे जुन्या ह्याच्यामध्ये होतच ते.
हा, सत्पन्न होतं.
किती सालापर्यंत निघायचं ते?
पण ते हा
किती सालापर्यंत?
ते मग चार पाच वर्ष निघत होतं ना.
पाच वर्ष निघालो, पण ते बरं का पहाट निघायचं चार पाचच्या दरम्यान.
हां, हां.
आम्ही एक दिवशी पहाट गेलो.
पहाटे. बरं.
पहाट गेल्यानंतर तुला सांगतो, बसलो बा त्या बघताना असं दरवाजा बिरवाजा बंद केला, बाहेर आला, मोठा बार झाला येड्या त्या देवळात.
बरं. हां, हां.
आणि मग दरवाजा उघडला आणि मग तो नाग बाहेर घेऊन आला दाखवायला आम्हाला.
अच्छा.
हा,
मोठा मोठा असायचा?
हम्म.
असायचं असं एवढं असं लहान.
लहान असायचं, कधी कधी त्याचं रूप बदलायचं,
हां, हां, हां.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, बरं, बरं.
फळं काढायचं, बसायचं ते
हां, हां, हां.
ते शंकराच्या पिंडीवर कशा अशा वेशा असतात, असे त्याच्या याच्या वेशा असतात
देवापाशी. मग तो
अरे बापरे! म्हणजे
मग तो बघत त्याला दूध वगैरे ठेवायचा.
पिंडी.
अच्छा. हां, हां, हां.
हां, तो नामदेव सुतार म्हणून होता.
हां, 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 हां. आता बेलसरमध्ये पण त- तसंच आहे, बेलसरचं पण सत्पन्नच.
हा, बेलसरला आहे, तिथे बी कुंकू निघायचं. मग शेवटच्या दिवशी अं, घागर घेऊन पाण्यातून भरून आला, हात घातला का भंडार पडायचा तिथं.
हां. हं, हं.